आमच्या पोटाची काळजी घेतल्याशिवाय आम्ही खाऊ देणार नाही. आमच्या पोटाची काळजी घेतल्याशिवाय आम्ही खाऊ देणार नाही. आम्ही काम करायला सक्षम आहोत, पण आमचा पगार वाढ झाला पाहिजे. आमची सर्वांची चळवळून सरकारला हीच विनंती आहे. आम्ही छोट्या बालकांसाठी, गरोदर महिला, स्तनदा माता, किशोरी मुली यांच्यासाठी आम्ही आहार, आरोग्य, त्यांना आहार पुरवणे, खाऊ घालणे, शिक्षण देणे हे काम आम्ही करत असतो. हे काम आम्ही आनंदात करायला तयार आहे, पण सरकारला एवढी आमच्या सर्वांची कळवळीची विनंती आहे की आम्हाला मानधन नको, आम्हाला पगार मान्य करावी, एवढे आमचे म्हणणे आहे.
मी पण या वस्तीतच राहते. आज आमची सर्वांची मुलं ही या अंगणवाडीपासनं वंचित आहे. त्यांना खाऊ भेटत नाही. आम्ही आमची मुलं त्यांच्या जीवावर सोडून जायचं. आज आम्हाला बाहेर जाता येत नाही. आमची मुलं आम्ही कुठे सोडणार? आणि या आमच्या मुलांना घडवण्याचं म्हणजे ज्येष्ठ नागरिक घडवण्याचं काम करतात, पण त्यांनाच आज घरी बसवलं आहे. त्यामुळं आमचं खूप गैरसोय होत आहे.
सर्वांना नमस्ते. माझं नाव शमा सय्यद, अंगणवाडी सेविका. 4 डिसेंबरपासून आमचा राज्यव्यापी हा संप चालू आहे. तर या संपाचा उद्देश हा आहे की आम्ही मानधन सेवेत आहोत, तर आम्हाला पगारवाढ झाली पाहिजे. सरकारला आमची कळवळून हीच विनंती आहे. आम्ही जे चिखलाचे गोळे गोळे घडवतात त्यांना आकार देतो. पूर्व प्राथमिक शिक्षण, लसीकरण, गरोदर माता, स्तनदा माता, किशोरी मुली, व्यसनमुक्ती संदेश, बालविवाह हे रोकायचे काम, पल्स पोलिओ असेल, हे सर्व आमची अंगणवाडी सेविका मदतनीस काम करत असतो. आम्ही एरियात त्या लोकांना पण आम्ही सर्व संदेश देतो आणि एवढीच कळकळून विनंती सरकारला की आमच्या गरीब महिला आहे, निराधार महिला आहे, काही महिला एकट्या आहेत, तरी त्यांचे ह्या 10,000 रुपयात काय घर चालत नाही, कारण महागाई वाढली, गॅसचे भाव, कांद्याचे भाव, औषधाचे भाव. त्याच्यामुळे सरकारला रिक्वेस्ट आहे की आमचा पगार वाढ झाला पाहिजे. आम्ही आमचे हे चिमुकले त्यांना खाऊ मिळाला तर आम्हाला खूप कळवळ वाटती, कारण ते खाऊपासून वंचित राहू नये. आम्ही काम करायला तयार आहे, पण सरकारला एवढीच विनंती आहे, आम्हाला पगारवाढ ही झालीच पाहिजे. पगारवाढ अत्यंत गरजेचं आहे, हेच सांगायचं आहे सरकारला. जय हिंद, जय राज.
मानधनवाढीसाठी आम्ही 4 डिसेंबरपासून संपावर आहोत आणि सरकार, मायबाप सरकारने आमचा आजपर्यंत अजून काही विचार केलेला नाही आहे. तर मायबाप सरकारला माझी विनंती आहे की आमचा विचार त्यांनी करावा आणि अंगणवाडी सेविकांना मानधनामध्ये वाढ करावी, एवढी माझी मायबाप सरकारला विनंती आहे. सरकारचं जेवढंही कुठलंही काम असू दे, राजकीय, राष्ट्रीय काम असू दे, त्याच्यामध्ये आम्ही कधीही माघार घेणार नाही. सगळं काम आम्ही त्यांचं करतोय आणि करू याच्या पुढेही. त्यामुळे माझी सरकारला एवढीच विनंती आहे की एवढ्या 2 लाख भगिनी आज घरामध्ये बसल्यात, मुलांचे हाल होतात. ज्या महिला सर्वेमधल्या बाहेर कामासाठी जातात, 4 तास मुलं आमच्याकडे ठेवून जातात, तर त्या मुलांचेही खूप हाल होतात. त्यामुळं सरकारने माझ्या विनंतीला मान द्यावा आणि सगळ्या आमच्या भगिनींच्या विनंतीला मान देऊन मानधनामध्ये वाढ करावी, एवढीच मायबाप सरकारला माझी विनंती आहे.
नमस्कार, मी ज्योती सचिन निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महिला अध्यक्ष. खरं तर 4 डिसेंबरपासून आज आपल्या अंगणवाडी सेविका संपावर गेलेल्या आहेत आणि शासन मात्र करतंय काय याचं खरं तर विसर पडतोय का काय त्यांना? अंगणवाडी सेविका काय काम करतात? आज प्रत्येक योजना असतील त्यांच्या किंवा कुठल्याही प्रकारचं लसीकरण असेल किंवा अजून कोणते कार्यक्रम असतील, त्या अंगणवाडी सेविकांच्या मार्फत त्या मुलांपर्यंत पोहोचवतात, तिथल्या एरियामध्ये पोहोचवतात. आज मुलांच्या आहाराचं नियोजन असेल, त्यांना खाऊ वाटप असेल, या प्रत्येक गोष्टीत देखील त्या मोठ्या हिरिरीने सहभाग घेतात. आज एवढी मुलं घरी बसून आहेत, आज 2 लाख अंगणवाडी सेविका घरी बसून आहेत. आज महिना झाला सरकार झोपले का काय हा मला प्रश्न पडला आहे. जेव्हा आमचे लोकमान्य टिळक म्हणत होते या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का काय, आता ती म्हणण्याची वेळ आमच्यावर येते. आज इतक्या दिवस इतक्या एक महिला काम करते तेव्हा एक कुटुंब चालतं आणि आज 2 लाख महिला घरी आहेत, आज 2 लाख कुटुंब तसं शांततेत आहे, त्या घरी चूल पेटली का नाही याची त्यांना काळजी नाही. इथं सत्ता आली का गेली फक्त एवढाच त्यांना एवढाच विचार ते करतात. ते यांचा विचार करणार कोण? आज मुलांना भारताचे नागरिक घडवण्याचं काम आज अंगणवाडी सेविकांमार्फत होत आहे. आज तुम्ही त्यांना फक्त किरकोळ मानधनावर त्या कामं करतात, परंतु त्यांची मानधन वाढ सुद्धा झाली पाहिजे आणि त्यांना पेन्शन देखील मिळाली पाहिजे. म्हणजे आज ते सरकारसाठी जे काम करतात, राष्ट्रासाठी जे महत्त्वाचं योगदान देतात, आज उद्याचा नागरिक घडवण्याचं, तर कुठेतरी त्यांची दखल घेतली पाहिजे आणि त्यांना पेन्शन वाढ देखील मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मानधनात वाढ देखील मिळाली पाहिजे. त्यामुळे राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा देते आणि माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
नमस्कार, मी शारदाताई मुंडे. या दळवीनगरच्या वस्तीमध्ये आम्ही सगळे गेले अनेक वर्षापासून कार्यरत आहोत आणि हे कार्य करताना अंगणवाडीच्या स्तरावर राष्ट्रीय कार्यक्रम जेव्हा होतात, म्हणजे आहारा आरोग्यामार्फत जे निर्मूलन असतं, मग आता आपला देश घडवण्यात जे कुपोषणमुक्त भारत जे सरकारने योजना केली त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर आमच्या अंगणवाडी कार्यकर्त्यांचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता जो पोलिओमुक्त झालेला आहे त्या पोलिओमुक्तसाठी सुद्धा राष्ट्रीय पोलिओमुक्त करण्याचं काम माझ्या या अंगणवाडींच्या ताईंकडनं घडतंय. सगळ्यात महत्त्वाचं, जागतिक महामारी कोरोनाच्या युद्धामध्ये कोरोना युद्धा म्हणून माझ्या या सगळ्या अंगणवाडी कार्यकर्त्यांनी विनामूल्य विना मानधन स्वतःच्या आरोग्याची स्वतःच्या कुटुंबाची पर्वा न करता या अंगणवाडीमध्ये येऊन आहार वाटप तर केलाच, परंतु वस्त्या वस्त्यामध्ये जाऊन जनजागरण केलेलं आहे. आणि एवढा मोठा खारीचा वाटा न घेता सिंहाचा वाटा घेतलेला माझ्या या सगळ्या वाघिणी रणरागिणी आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. का तर त्यांचं आर्थिक कुपोषण होत आहे आणि हे आर्थिक कुपोषण टाळण्यासाठी आम्ही आज सरकारला साकडं घातलेलं आहे. ठीक आहे बाबा, वेतनाचा भर तुमच्यावर पडतोय, पण मानधन आम्हाला वाढीव पाहिजे. आम्हाला त्या मानधनाचं निम्मपट आम्हाला पेन्शन पाहिजे, कारण आम्ही सगळ्याजणी साठीकडे चाललेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्याकडे लागलेल्या मदतनीस या अर्हतेप्रमाणे सेविका झाल्या पाहिजेत, बाहेरून भरता कामा नये. आणि ज्या सेविका आहेत त्या अर्हतेप्रमाणे सुपरवायझर झाल्या पाहिजे, बाहेरून भरता कामा नये. ह्या पद्धतीसाठी आमच्याच सेविकांना मदतनीसांना प्राधान्य देण्यात यावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज आपण सारेजणं इथं जमलात आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे रणरागिणी जिच्या नावातच ज्योती आहे, ती ज्योतीची ज्योत पेटवण्यासाठी तेवण्यासाठी स्वतःचं सगळं रडार थांबून एका शब्दावर आमच्यासाठी पळत धावत खऱ्या अर्थानं ज्योती इथं आलेली आहे. आभार मानणार नाही, कारण ऋणात राहायचे, एकमेकांना अशी साथ द्यायची आहे. वस्तीतल्या महिला आल्यात, तसेच आमचे खंबीर नेतृत्व असलेलं पिंपरी चिंचवडचं भूषण असलेलं सामाजिक क्षेत्रात अनेक स्तरावर काम करणारं अनाथांचा मायबाप असणारं आमचे राजन नायर भाऊ हे सुद्धा अतिशय एका शब्दावर आलेले आहेत. त्यांचं सुद्धा ऋणात राहते अक्का, कारण अक्काचं कामच आहे मारायचं धक्का सगळ्यांना, परंतु मी शून्य आहे. आणि खरंच सगळ्यांच्या आधी आपल्या जे आता समाजासमोर आपलं प्रेरणास्थान पत्रकार जे आपलं आता जे सगळं शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकार करत आहेत, त्याच्यामधली एक रणरागिणी वाघिणी सावित्रीचं धूप माझी स्त्री शक्ती नारी संघटनेची सर्वसेवा.
माता सावित्रीबाई फुले उनकी प्रेरणा लेके पूरा महाराष्ट्र में, पूरा देश में बच्चों को और महिलाओं को सशक्तिकरण करने का काम आज एक प्रकार देखें तो आज महाराष्ट्र के आंगनबाड़ी सेविका और मदद करते हैं, ऐसे मैं बोलूँगा, क्योंकि वो आपको मालूम है मनुवादी लोगों ने, मनुस्मृति वो लोगों ने और माता के ऊपर क्या अत्याचार किया, उससे भी ज़्यादा अत्याचार और अनीति आज ये कोका सरकार और महाराष्ट्र का सरकार मेरे बहनों के ऊपर, मेरे माताओं के ऊपर कर रहे हैं. आपको मालूम है बहुत सारे स्कूल को बंद करने के काम, एजुकेशन को डाउन करने के काम पूरा देश में महाराष्ट्र में हो रहा है. उसके सिलसिले में आज महिला वो क्योंकि मालूम है सिंगल मदर, उनके बच्चे को पालन पोषण करने के लिए झुग्गी झुपड़ी से रहते हुए उनका मिस्टर का सपोर्ट नहीं मिलता, उसके बावजूद उनके बच्चे के पालन पोषण करने के लिए आंगनबाड़ी महिलाओं के ऊपर सौंपे हुए काम कर जाता है। ऐसा महिला आज सरकार के ऊपर विनती कर रहे हैं कि हमारे को सरकार पगार दे, हमारे को व्यवस्था करे, क्योंकि इतना इतना महंगाई, क्योंकि आज एक 15-20 हजार रुपए होने के बाद भी आज भीख मांगने पड़ने का नौबत आता है। और सरकारी जी जो लोग काम करते हैं उनके घर कैसे भी एडजस्ट होते हैं। उसकी वजह से हमारा मदरनीस हो और सेविका हो, सरकार से मांगते हैं हमारे को मानधन नहीं चाहिए, हमारे को पगार में रखे और हमारे को पेंशन लागू करे, हमारे फैमिली को इंश्योरेंस लगाए। इस मांग को लेके दिसंबर 3 तारीख से पूरा महाराष्ट्र में, क्योंकि मैं महाराष्ट्र में विधानसभा उसका आज़ाद मैदान में पिछले साल का आंदोलन में मैं शामिल हुआ था, तभी भी उन्होंने आश्वासन दिया है कि ये कोका सरकार ने आश्वासन दिया कि 50-50 सौ कोटी लेके आमदार और खासदार और मंत्री बनने का और पूरा गुवाहाटी और गोवा में घुमा वो लोग, वो उससे ये थोड़ा भी उनके ऊपर दया है तो ऐसे मेरे माता पिता, माता और महिलाओं का काम, आंगनबाड़ी लोगों का काम करेंगे। ऐसा आज पूरा देश में अराजक होते हैं, पूरा देश में प्रॉब्लम है, लेकिन इस पूरा वर्ग में आज के सरकार से विनती है कि हमारा आंगनबाड़ी माता और बहनों को उनके काम को, क्योंकि आज मैं देखा इतना ऊर्जा से पूरा महाराष्ट्र में और पिंपरी चिंचवड के महिला आज उनके गाड़ी रुकाया, उनको बोला हमारे जब तक हमारा न्याय मांगे नहीं करेंगे तब तक ये प्रकार के काम नहीं करेंगे। मैंने देखा वो मुझे बहुत खुश है, इतना रणरागिणी लोग है पिंपरी चिंचवड में। और शारदा का के बाद में मैं कौन करना चाहता हूँ, एक पत्र माता सावित्रीबाई के बोला लेके पूरा देश में उसके करते माता सावित्रीबाई बोले क्या थी वो दिखाती है ऐसे काम करने वाला शारदा का, वो आज रास्ते में आते, वो आज आपसे भीख मांग रहे सरकार हमारे को, हमारा आंगनबाड़ी को उनको पेमेंट दीजिए, उनको सेवा दीजिए। ऐसा उनके साथ बहुत सारे लोग शमा सैयद हो, सीमा मस्के हो, बहुत सारे सभी लोग, मैं बहुत आपको सबको सैल्यूट करता हूँ। आपका आंदोलन को एक सामाजिक कार्यकर्ता नाते मेरा सपोर्ट और आपके साथ हमें ऐसे रास्ते में रहने के लिए मैं आपका ये टाइम का मैं आपको अभिवादन देता हूँ। धन्यवाद। जय भीम, जय महाराष्ट्र।
दळवीनगरमध्ये आलेलो होतो, मॅडमने अडवलं मला, सेविका मदतनीस बालवाडीच्या, तर खाऊ नको म्हणतात, रिटर्न घेऊन जावा.
खाऊ का नको म्हणतायत?
त्यांचं पेमेंट वाढवण्यासाठी चालू आहे त्यांचं, काय संप चालू आहे त्यांचा.
तुम्ही रोज खाऊ?
हो, रोज येऊन येतो, रोज येऊन येतो. आज इथं अडवलं, काल भाटनगरला अडवलेलं होतं.
किती शाळांमध्ये अडवण्यात आलेलं?
आता 5-6 शाळेत अडवलं गेलं मला.